shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar मनपाचे तत्कालीन आयुक्त पंकज जावळे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यानंतर ते फरारही झाले आहेत. आता त्यांच्या जागी कुणाची नियुक्ती होणार याकडे अनेकांचे लक्ष लागले होते. आता ahmednagar महानगरपालिकेच्या आयुक्तपदी देविदास पवार यांची नियुक्ती करण्यात आली असून तसा आदेश नगरविकास विभागाने काढला असल्याची माहिती समजली आहे. नगरपालिकेला आयुक्त दर्जाचा अधिकारी मिळावा व तोही डॅशिंग असावा अशी मागणी नगरकरांकडून होऊ लागली होती. देविदास पवार यांच्या नियुक्तीचे नगरकरांनी स्वागत केले आहे. पवार हे मूळ नांदेड जिल्ह्यातले रहिवासी आहेत. भाजपाचे माजी खासदार व अर्बन बँकचे माजी अध्यक्ष कैलास दिलीप गांधी यांच्या कुटुंबातील 5 जणांचे जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळल्याने त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. नगर अर्बन कर्ज घोटाळा प्रकरणी तत्कालीन अध्यक्ष दिवंगत दिलीप गांधी यांच्या पत्नी सरोज सुरेंद्र गांधी, त्यांची पत्नी दीप्ती गांधी, देवेंद्र गांधी, त्यांची पत्नी प्रगती गांधी अशा 5ही जणांचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश PR Sitre यांनी फेटाळला आहे. आम्ही बँकेत संचालक वा कोणत्याही पदावर नव्हतो, तरीही आमच्या विरोधात केवळ राजकीय आकसापोटी तक्रार केल्याचे संबंधितांचे म्हणणे आहे. या सर्वांच्या बँक खात्यात बँकेला विविध वस्तूंचा पुरवठा करणारे ठेकेदार काही कर्जदारांच्या खात्यातून पैसे जमा झाले आहे. हे सर्वजण तत्कालीन अध्यक्षांची मुले, पत्नी, सुना आहेत. त्यांच्या खात्यात जमा झालेले पैसे कशासाठी जमा झाले त्यांची माहिती घेणे आवश्यक आहे. तसेच 291 कोटीच्या अफरातफरीपैकी 72 कोटींच्या रोख रकमेचा हिशोब गरजेचा आहे. हे पैसे नेमके कोणी घेतले याचा तपास बाकी आहे. शहरातील बालिकाश्रम रस्त्यावरील पत्र्याच्या शेडमधील 2 दुकानांना आग लागून मोठे नुकसान झाले आहे. ही घटना सोमवारी सायंकाळी उदमले यांच्या जगदंब बाईक्स या दुकानात इलेक्ट्रिक बाईकच्या बॅटरीचा अचानक स्फोट झाला, त्यामुळे दुकानाला भीषण आग लागली. त्यात चपलाचे दुकान, दुचाकी रिपेअरिंग आणि वेल्डिंगचे दुकान आगीत जळून खाक झाले. परिसरातील नागरिकांनी घटनेची माहिती पालिकेच्या अग्निशमन विभागाला दिली. अग्निशमन विभागाच्या 2 गाड्या तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. त्यांनी आग आटोक्यात आणली, परंतु तोपर्यंत तिन्ही दुकान जळून खाक झाली होती. दरम्यान आगीच्या ठिकाणी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती, त्यामुळे बालिकाश्रम रस्त्यावर काही वेळासाठी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती.
कर भरणा हा सर्वांनीच केला पाहिजे, त्यातून अनेक विकासात्मक कामे मार्गी लागतात. परंतु ahmednagar शहरातून अनेक लोक असे आहेत की ती भरणा करत नाही. त्यामुळे जवळपास 230 कोटी रुपयांची थकबाकी या कर चुकवेगिरी करांवर थकली आहे. मध्यंतरी महापालिकेने शास्ती माफी, मालमत्तेची जप्ती तसेच नळ कनेक्शन बंदची कारवाई केली होती. असे असले तरीही अद्याप थकबाकीदारांनी कर भरलेला नाही. त्यामुळे पुन्हा एकदा मोठे थकबाकीदार महापालिकेच्या रडारावर आले असून प्रभारी आयुक्त सौरभ जोशी यांनी कर बुडव्यांवर कारवाई करा असे आदेश दिले आहे. या आदेशानंतर वसुली विभाग पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर आलेले आहे. जोशी यांनी सोमवारी मनपा आयुक्त, प्रभाग अधिकारी व वसुली विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेत 5 लाखांच्या पुढील थकबाकीदारांना लक्ष्य करून त्यांच्याकडून कर वसुली करा असा आदेश दिला आहे. प्रिय ग्राहक, तुमचे वीज बिल अपडेट नसल्याने आज रात्री 9:30 वाजता तुमचा वीज पुरवठा खंडित करण्यात येणार आहे. वीज पुरवठा खंडित न होण्यासाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा असे बनावट संदेश नागरिकांना येत आहे. या माध्यमातून महावितरणाच्या नावाने फसवणुकीचा नवा फंडा सुरू करण्यात आला आहे. अनोळखी क्रमांकावरून येणाऱ्या फसव्या संदेशाला ग्राहकांनी बळी पडू नये असे आवाहन महावितरणाने केले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.